नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एक मेकअप आर्टिस्ट ते झी मराठी फेम राणादा आणि पाठकबाई यांच्यासोबत काम करत एक समाजासमोर आदर्श ठेवत एक आदर्श व्यक्तिमत्व कसं असावं याचं उत्तुंग उदाहरण देणाऱ्या स्वरूपा शेट्ये मॅडम यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमाकडे. मॅडम नमस्ते. स्पीड न्यूज व्यासपीठावर आपलं सहर्ष स्वागत. आपण एक मेकअप आर्टिस्ट आहात. वेगवेगळ्या शहराच्या ठिकाणी आपण मोठमोठ्या शहराच्या ठिकाणी अगदी मोठमोठ्या आणि नामवंत कलाकारांसोबत तुम्ही काम केलेले आहे, त्यांचं मेकअप केलेलं आहे. तर हा जो तुमचा उद्देश आहे, तुमचं ध्येय आहे, हे लहानपणापासून होतं की एखाद्या प्रसंगामुळे तुमचा हा प्रवास सुरू झाला?
अ, तसं बघायला गेलं तर आर्टिस्टिकच माइंड असल्यामुळे पहिल्यापासून किंवा कलेची आवड असल्यामुळे आणि रंगाची जास्त ओढ असल्यामुळे अ, माझ्या आईनी मला त्याची आवड तिला समजली आणि तिने मला पार्लरच्या कोर्ससाठी घातलं. आणि अ, दहावीमध्येच मी पार्लरच्या कोर्समध्ये मी गेले आणि तिथं अ, आमच्या मॅमनी, ज्या लुकवेल च्या पार्लरच्या मॅम आहेत, पेटकर मॅम, त्यांनी खूप छान मार्गदर्शन देऊन बेसिकचा कोर्स मी पूर्ण केला आणि पुढे मला इंटरेस्ट त्याच्यामध्ये वाढत गेला. मग मी ॲडव्हान्स केलं स्किनमध्ये आणि हेअरमध्ये. तसंच अ, त्याच्यातली आणखीन रुची वाढायला लागली, त्यातलं डीप नॉलेज मला समजायला लागलं की एक्झॅक्टली नुसतंच पार्लर हे नुसतंच सौंदर्य प्रसाधन नाही, तर ह्याच्यामध्ये भरपूर करण्यासारख्या गोष्टी आहेत. सो मी अ, माझा हा प्रवास अ, चालूच ठेवला, अभ्यासही केला. अ, अकरावी बारावी करत करत हाही प्रवास चालू ठेवला शिक्षणाचा पार्लरच्या माध्यमातून. आणि प्लस करस्पॉन्डन्स ग्रॅज्युएशन करत करत मी हाही प्रवास सुरू ठेवला की होम सर्व्हिस देणे आणि या सगळ्या गोष्टींमार्फत मी माझी रुची ही पहिल्यापासूनच अ, होती. सो अजून आणि ती सांभाळत सांभाळत मी आज इथवर आलेली आहे.
अगदी बरोबर. आपल्या बायोमध्ये पाहता आम्हाला असं दिसून आलं की लॅक्मे सारख्या एका प्रसिद्ध कंपनी, नामवंत कंपनीमध्ये आपण काम केलेलं आहे. त्या कंपनीबद्दल आणि तिथल्या अनुभवाबद्दल काय सांगू शकाल?
लॅक्मे हे अ, माझी बकेट लिस्टच होती असं समजा तुम्ही. मी नॉर्मल कुठल्याही सलॉन्समध्ये कामाला मला खूप जण ब बोलवत होते माझं काम बघून, पण माझं असं होतं की नाही, मला लॅक्मेसारख्या ब्रँडमध्येच मला काम करायचं आहे आणि तिथला ॲज अ एक्सपर्ट म्हणून मला ओळख मिळवायची आहे. तर अशीच एक गोष्ट लहानपणी एकाकडून ऐकली होती, त्या काकी लॅक्मेमध्ये जॉब करायच्या, त्यांनी इतक्या गोष्टी सांगितल्या तिथल्या, लहानपणीच त्या मनावर इतक्या बिंबल्या की नाही आता लॅक्मेतच काम करायचं. आणि एक क्षण असा आला प्रसंग की जावेद हबीबमध्ये ट्रेनिंग घेताना लॅक्मेचे इंटरव्ह्यू चालू झाले आणि माझ्या सरांनी प्रोत्साहित केलं की नाही स्वरूपा, तुमको जाना चाहिए, तुम देके तो आओ, होगा तो होगा, नहीं तो नहीं होगा. ते तो मैंने अ, फिर अ, असं झालं, मी गेले इंटरव्ह्यू द्यायला आणि अ, माहीत नाही देवाचीच कृपा होती माझ्यावर आणि मी सिलेक्ट झाले लॅक्मेमध्ये ॲज अ मेकअप आणि हेअर आर्टिस्ट म्हणून. मी तिथे परीक्षा दिली होती, परीक्षाच होती ती माझी आणि मी त्यात सिलेक्ट झाले आणि अशा प्रकारे मी म्हणजे माझं ते स्वप्न पूर्ण झालं असं म्हणता येईल.
पूर्ण लॅक्मे कंपनीमध्ये, एका नामवंत कंपनीमध्ये कामाचा अनुभव आला आणि त्याचाच आपल्या करिअरसाठी देखील त्याचा फायदा होत गेला.
हो. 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 हो.
हरकत नाही. मी पाठक बाईच्या प्रसिद्ध आहेत आणि राणादा असे जे नावाजले झी मराठीवरची जी नामवंत कलाकार आहेत त्यांच्यासोबत त्यांचा मेकअप केलेला आहे, त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, तेथील एखादा अनुभव किंवा प्रसंग तुम्हाला काय सांगता येईल?
अ, पहिल्यांदा तर अ, अ, पाठकबाईंची सिरियल सुरू व्हायला आणि आमचं माझा लॅक्मेचा प्रवास सुरू व्हायला अगदी एकच वेळ होती. अंजलीबाई म्हणजेच अ, अक्षया देवधर माझी क्लायंट होती आधी तर खरं तर, कारण तीही घर सोडून पहिल्यांदाच इथे कामासाठी आली होती आणि मी सुद्धा पहिल्यांदाच ह्या अशा प प्लॅटफॉर्मवर काम करत होते. सो मा माझं तिच्याबरोबरचा पहिला अनुभव हा क्लायंट आणि एक्सपर्टचाच होता. पण जेव्हा जेव्हा अ, आमची आवड एकमेका एकमेकींसोबत वाढत गेली किंवा तिच्या ज्या प्रोफेशनल करिअरमध्ये तिचं जे प्रॉब्लेम्स होते ते मी तिचे सॉल्व्ह करून दिले आणि ती अजूनही ते फॉलो करते, ह्याचा मला आनंद आहे फार. आणि अ, त्याच्यातूनच मी तिच्याबरोबर काम करण्याचा निर्णय सुरू केला आणि मग लॉकडाऊन व्हायच्या आधी आम्ही त्यांचं एक छानसं शूट केलं गुढीपाडव्याचं आणि ते लोकांना खूप आवडलं. लोकांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला मला त्या बाबतीत आणि अ, त्याच्यातून मला आणखीन अ, काही वेगळं करण्याची मला त्याच्यातून अ, संधी मिळाली असं मी सांगते.
बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे तुम्ही त्या एका करिअरच्या दृष्टिकोनातून एकत्र आलात, तुमचं नातं अगोदरच होतं पण नंतर अगदी जीवाभावाचं मैत्रिणीचं आणि बहिणी बहिणीचं आता नातं निर्माण झालं तुमचं.
हो. बरोबर. हो.
छान. मला सांगा, आता आपण मेकअपसाठी बऱ्याच ठिकाणी तुम्ही जात असता, समोरच्या वेळी ऑर्डर तुम्ही घेता, तिथं ऑर्डर घेतल्यानंतर किती लोकांचा मेकअप करायचा आहे किंवा एखादी संख्या वाढली तर तिथलं जे साहित्य तुम्ही वापरता की त्यांना आणायला सांगता, मग त्या ह्या सगळ्याचं जे गणित आहे हे गणित कसं सोडवता तुम्ही?
ओके. तर पहिल्यांदी अ, आपलं मेन जे आहे ते आपलं ब्रायडलचंच आहे. पण अ, असं होतं की बऱ्याचदा की सायडर्सना सुद्धा हवा असतो मेकअप की नाही अ, ताई तूच कर किंवा अ, तुझे मेकअप आम्हाला खूप आवडतात किंवा अशा वेळेस बऱ्याचदा असं होतं की अ, खूप जणींचा करायचा असतो. सो अशा वेळेस टीमची गरज लागते. सो अशा वेळेस अ, माझे जे को अ, जे आर्टिस्ट आहेत म्हणजे त्यांच्याबरोबरही मी बऱ्याचदा जाते.
हां,
सो त्यांना पण मी रेकमेंड करते. कसो हे अ, वातावरण थोडं खेळीमेळीचं असतं, थोडं टीमचं असतं, कारण शेवटी टीम असली आणि आपल्याबरोबरच एक को आर्टिस्ट असले की आपल्याला सगळ्यांनाच एकत्र काम करायची संधी मिळते.
बरोबर
आणि जास्त करून आम्ही क्लायंटला किंवा ज्या लेडीज असतात त्यांना आम्ही काहीच आणू देत नाही. आपलं हे आपल्याकडूनच सर्व काही असतं किंवा जे काही प्रोडक्ट असतात म्हणा किंवा ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सगळ्या आर्टिस्ट थ्रूच आपण प्रोव्हाइड करतो क्लायंट्सना.
बरोबर.
आता या मेकअप सोबत आणखी जे काही वेगवेगळे प्रकार आहेत, त्या जे मेकअप आपण रिलेटेड मेकअप म्हणतो, हे हा नेमका कोणता प्रकार आहे का आमच्या प्रेक्षक वर्गाला जाणून घ्यायला आवडेल. जे जे आपण मेक मेकअप वगैरे वेगळं करतो, आता एखाद्या सिरियलमध्ये आता जो मेन लीडर असेल त्यांचा एक मेकअप वेगळा असतो किंवा छोटा मोठा मेकअप असेल अगदी कमी, मग त्याच्यामध्ये दर्जा असेल किंवा त्याच्यामध्ये कसं कशा प्रकारे तुम्ही ठरवता तो मेकअप?
म्हणजे तुम्ही कशा बाबतीत म्हणताय एक्झॅक्टली? हो, ऑफकोर्स कधी कधी आपल्याला स्पेशल मेकअप इफेक्ट्स द्यावे लागतात. कधी कधी आपल्याला भाजलेलं असतं किंवा कधी कधी आपल्याला लागलेलं असतं, रक्त दाखवणं किंवा जखम दाखवणं हे स्पेशल मेकअप इफेक्ट्समध्ये आपण कन्वर्ट करतो.
हां,
जरासं फक्त प- हे पदर
एखाद्या तरुण मुलीला किंवा एखाद्या तरुण पुरुषाला आपल्याला म्हातारं दाखवायचं तर तेही आपण मेकअपमध्ये अचीव करू शकतो.
जरा नीट करू नको आता.
सो हे छोट्या छोट्या आणि पण वाटतात खूप सोप्या, पण त्या तेवढ्याही सोप्या नाही आहेत. कारण आपण बघतोच टी व्हीमध्ये वगैरे आपण जे मोठे मोठे आर्टिस्ट, दिग्गज कलावंत आहेत ते सांगतात तुम्हाला की एखादा रोल त्यांना निभवायचा असेल तर दोन दोन तीन तीन तास त्यांना मेकअपसाठी बसावं लागतं, तरच ते तुम्हाला दिसतं. रिअलिस्टिकपणा जो असतो तो त्याच्या थ्रू दिसतो.
त्याच्यात
मग त्याच्यामध्ये अगदी तुम्हाला अगदी एखादी खूप छान मुलगी आहे आणि तिला अगदी असं गरीब किंवा अशी एखादी दुःखी किंवा असे ते ते सुद्धा आपल्या पूर्ण अटायरमध्ये, येस, पूर्ण अटायरमध्ये आपण दाखवू शकतो.
अपोजिट.
हे मेन काम मेकअप आर्टिस्ट आहे आहे मी असं सांगेन.
बरोबर. आता मला एक वेगळा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की या मेकअपमध्ये, मेकअप आर्टिस्टमध्ये बऱ्याच जणांना ह्या महागड्या ज्या क्रीम आहेत किंवा प्रॉडक्ट हे परवडत नाही, पण त्यांना तो तशा प्रकारचं आपलं सुंदर दिसावं म्हणून त्यांच्या इच्छा असतात.
बरोबर.
तर अशांसाठी काही नैसर्गिक प्रॉडक्ट्स आहेत का किंवा आपल्याकडे मिळतात का किंवा घरगुती काही उपाय असतात का?
घरगुती उपाय भरपूर आहेत. आपण आज्यांकडून वगैरे ऐकलेलंच आहे की तूप लाव गं ओठाला, चिरा पडले. सो नक्कीच आपण याचा वापर करू शकतो. घरगुती उपाय खूप, आणि मी माझ्या बऱ्याचशा पर्सनल ग्रुमिंगच्या कोर्सेसमध्ये लेडीजना किंवा मुलींना सांगते की आपल्याकडे छोट्या छोट्या घरगुती उपाय आहेत आणि असे काही ब्रँड्सही आहेत त्याचे कमी किमतीमध्ये सुद्धा तुम्हाला त्याचं बेनिफिट्स मिळू शकतात. फक्त एकच आहे, मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, तुम्ही जरी कुठल्या क्वालिटीचं प्रोडक्ट तुम्ही घेत असाल तर त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स काय वापरले आहेत एक्झॅक्टली ते तुम्ही वाचणं खूप गरजेचं आहे. तुम्ही भले हजार रुपयाची क्रीम घ्या नाही तर पाचशे रुपयाची क्रीम घ्या नाही तर दोनशे रुपयाची क्रीम घ्या, त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट एक्झॅक्टली काय वापरले आहेत किंवा ते तुमच्या स्किनसाठी सुटेबल आहेत का हे बघणं फार गरजेचं आहे. मी या माध्यमातून सांगेन की आणि ऑफकोर्स आपल्या घरामध्ये आता थंडी आली की डाळीचं पीठ आहे आणि दुधावरची साय आहे, हे खूप डेडली कॉम्बिनेशन आपण यूज करू शकतो तुमच्या फेससाठी. आणि तुम्हाला अगदी दोन मिनिटात तुमचा ते चेहरा ताजा तवाना दिसतो याच्यामध्ये. सो ह्या छोट्या मोठ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण पूर्वापार चालत आलो आहे आणि पूर्वापार करत आलो आहे आपण, तर ह्याच आपण वापरू शकतो घरगुती उपायांसाठी.
अगदी बरोबर. म्हणजे घरगुती उपाय देखील तितकेच इफेक्टिव्ह आहेत आणि ते सुद्धा ज्यांना हे मोठे प्रोडक्ट, महागडे प्रोडक्ट परवडत नाही त्यांनी हा सिजनेबल जो मेकअप आहे किंवा जे आपलं प्रॉडक्ट आहे ते वापरायला हरकत नाही.
हो हो. आणि ह्या माध्यमात तुम्हाला सर मला आत्ता एक सांगावं असं वाटतं सगळ्यांना की तुम्ही जे खाता, जे तुमच्या पोटात जातं किंवा तुमचा आहारही तेवढाच चांगला पाहिजे. तुमचं जे रोजचं रेग्युलर जे रुटीन आहे, आता थोडं स्ट्रेसफुल लाईफ आहे, लोकांना काम खूप आहे, हवा बदललेली आहे, त्याचा आपल्या शरीरावर खूप परिणाम होतो, आपल्या खाण्यावर परिणाम होतो. आणि मेन म्हणजे झोप. झोप जर नसेल तर आपलं पोट डिस्टर्ब असतं किंवा ते आपल्या पूर्णपणे फेसवर दिसतं. सो तुमचा जो आहार आहे तो छान ठेवा, कशा प्रकारे तो ठेवायचा. मी म्हणते खूप तुम्ही असं डाएट किंवा ह्या सगळ्या गोष्टी, आपलं जे मेन जे बेसिक खाणं आहे सात्विक, ते तुम्ही जर ग्रहण केलं, आता या उन्हाळ्याच्या दिवसात मी सांगेन ते जर तुम्ही खाल्लं, कमी तेलकट खा, तुम्ही स्वतःला आतमधून ओळखणं हे फार गरजेचं आहे की तुमचं बॉडी टेंडन्सी काय आहे. मेकअप हे एक एनहान्स करण्याचं गोष्ट आहे, पण मेन म्हणजे तुमचं बेसिक आहार आणि तुमचं लाईफस्टाईल ह्याला खूप मॅटर करतं, मी असं सांगेन.
अगदी बरोबर. मला एक विवेकानंद कॉलेजच्या बाबतीत एक प्रश्न विचारायचा आहे की पर्सनल ग्रूमिंग असा जो कोर्स आहे त्याबद्दल काय माहिती सांगू शकाल?
हो. पर्सनल ग्रूमिंग म्हणजे माझीच एक मैत्रीण तिथे होम सायन्स डिपार्टमेंटला प्रोफेसर म्हणून शिकवत होती. सो तिच्याही मनात कल्पना आली की आपण मुलींसाठी काहीतरी करावं. मग ती तिने कल्पना त्या एच ओ डीसमोर मांडली आणि एच ओ डीनी मला बोलवून घेतलं की तुम्ही कराल का. तर अगदी पंधरा स्टुडंट्समध्ये मी तो कोर्स घ्यायला सुरू केला, कारण मलाही तेवढीच शिकवण्याची आवड आहे आणि या क्षेत्रात मला तसंही टीचिंगमार्फत शिकायचं आहे, कारण बऱ्याचशा मुलींना अर्धवट ज्ञान असतं म्हणतात. सो त्या गोष्टींमुळे मी पंधरा स्टुडंट्स घेऊन मी हा कोर्स चालू केला, त्यांना शिकवलं आणि त्यांना इतकं छान वाटलं की एच ओ डी मॅमनी तो C O C under course घेतला, कर करिअर ओरिएंटेड कोर्सेसमध्ये. असे वीस सब्जेक्ट होते, त्यात माझा सब्जेक्ट त्यांनी ॲड केला. आणि करोनाच्या आधी मी चाळीस मुलींची बॅच हँडल केली आणि करोनानंतरही एक चाळीस मुलींची बॅच हँडल केली आणि त्या मुलींना इतकं ते लाभदायी झालं किंवा बऱ्याचशा मुलींचे किंवा स्टुडंट्सचे मला मेसेजही आले पर्सनल की मॅम बरं झालं आम्ही शिकलो आणि अगदी माफक फीमध्ये त्यांना आम्ही शिक्षण दिलं त्यावेळेस आणि अगदी पूर्ण की नाही मॅम शिकलो आम्ही, खूप बरं झालं, कारण त्यातून आम्हाला कळलंही आम्हाला कसं राहायचं आहे किंवा एखादं चुकीचं नॉलेज आम्ही घेऊन जात होतो, पण आता आम्ही मिळवतोही त्यामार्फत आणि आम्हाला त्यावर कॉन्फिडन्सही आला की ओके नाही मी मिळवूही शकते. आणि बऱ्याचशा मुली अशा आहेत की ज्या खूप लांब गावहून शिकायला येत होत्या आणि त्यांच्यासाठी आपला आज आजकाल मोबाईलचा खर्च आहे तो त्यांचा निघत होता किंवा येण्या जाण्याचा खर्च निघत होता.
शिकण्यासाठी येत होते.
ह्या सगळ्या गोष्टी त्यांना खूप लाभदायी झाल्या कोर्स.
ते बरोबर. म्हणजे यासाठीच हा पर्सनल ग्रूमिंग हा कोर्स तुम्ही घेतल्यामुळे बऱ्याच जणांना त्याचा, बऱ्याच विद्यार्थिनींना त्याचा खूप छान असा फायदा झालेला आहे.
हो.
हरकत नाही.
कॉन्फिडन्स लेवल त्यांची खूप वाढली.
वाटलं.
कारण त्यांना मला बघून एक इन्स्पिरेशन देणं आपल्या कामाचं समोरच्या मुलीला, किंवा हे तू करू शकतेस बाई, तू असं नको समजूस की तू नाही करू शकत, तू करू शकतेस, फक्त तुला ते करण्याचा अवकाश आहे, पण एक फक्त गोष्ट करून बघ. मग ते तसं तसं मुलींनी ते केलं आणि त्यातून त्यांना खूप लाभ झाला.
अगदी बरोबर. म्हणजे तुमच्याकडचे जे सकारात्मक भावना आहे त्या सकारात्मकमुळे ते सगळे सकारात्मक झाले आणि ज्यांच्या मनामध्ये न्यूनगंड होता ते देखील काही सकारात्मक होऊन त्यांनी देखील ह्या कोर्सबद्दल माहिती घेतली आणि त्यांच्या आयुष्यामध्ये अगदी बदल झालेला आहे.
येस, अगदीच. हो
हरकत नाही. तुम्ही प्री वेडिंग शूटिंग करता, मग ते प्री वेडिंग शूटिंग करत असताना बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग घडत असतात.
हो,
एखादा असा प्रसंग, एक हास्यात्मक प्रसंग काय सांगता येईल का?
खूप आहेत. प्री वेडिंग म्हणजे असं असतं की त्या दोन व्यक्तीला एक छानसा वेळ मिळतो. आजकाल तो ट्रेंड आहे मी म्हणेन, पण मी म्हणते खूप चांगला ट्रेंड आहे. दोन्हीकडचे फॅमिलीज सोडून तुम्हाला एकमेकांसोबत विचार शेअर करायला वेळ मिळतो. तुमच्या आवडीनिवडी काय आहे, तुम्ही कसे राहता, काय करता, ह्यासुद्धा गोष्टी ॲब्झॉर्ब होतात त्याच्यामध्ये. सो मी म्हणते खूप गोड गोष्ट आहे ही प्री वेडिंगची. एक स्टोरी असते छानशी आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्टोरी दाखवायची असते. मग सुरुवातीलाच थोडंसं काय म्हणतो आपण त्याला, एक ऑकवर्डनेस असतो की सगळ्यांसमोर आपण कसं स्वतःला प्रेझेंट करायचं किंवा आपल्या फिलिंग्स कशा मांडायच्या. सो बऱ्याचदा असं होतं की दोन दिवसाचं प्री वेडिंग असतं आणि अगदी शेवटच्या कॉस्ट्यूममध्ये म्हणजे संपणार असतं तेव्हा त्यांना असं कुठल्या त्यांच्या मनामधल्या फिलिंग जागे होतात आणि मग त्यांचे फोटो अगदी म्हणजे आधीचे जेवढे आले नव्हते तेवढे म्हणजे अगदी त्या इमोशन्स म्हणा किंवा त्यांचं ते प्रेम म्हणा अगदी दिसायला लागतं. मग मी समजेल की असं बऱ्याचदा होतं मुला मुलींचं की त्यांचं शेवटी शेवटी प्रेम दिसायला लागतं त्या फोटोमध्ये.
हरकत नाही. खूप छान. म्हणजे प्री वेडिंगमुळे आपण एक जी आपली फॅमिली असते, फॅमिलीला थोडंसं बाजूला ठेवून आपण जे आपला जो पार्टनर असतो, लाईफ पार्टनर, त्याच्यासोबत हे जगण्याचे काही क्षण आपल्यासोबत हे मिळत असतात प्री वेडिंगच्या माध्यमातून.
हो.
हरकत नाही. आता जो मेकअप आर्टिस्ट म्हणून तुम्ही जे आता करिअर करत आहात, या व्यतिरिक्त किंवा याच फील्डमध्ये तुम्हाला आणखी काय काय करायची इच्छा आहे किंवा ध्येय तुमची काय आहे?
माझं आता सध्या एकच ध्येय आहे की एक चांगली अकॅडमी ओपन करून चांगल्या लेवलची, खूप जास्त फीज न ठेवता त्यांना खूप चांगल्या लेवलचं मार्गदर्शन देणं, हे मी माझ्या मॅडमकडून शिकली आहे नक्कीच, कारण त्यांनी आम्हाला एवढं दिलं आहे एवढं दिलं आहे आणि आज मी त्यांना या माध्यमातून मी म्हणेन मी खूप थँकफुल आहे की माझ्या या जर्नीमध्ये जेवढे मला गुरु भेटले त्यांनी मला खूप भरभरून नॉलेज दिलं आणि हेच मला नॉलेज मुलींना देऊन, मुलांना देऊन, मुलंही या करिअरमध्ये आजकाल पाठीमागे नाही. सो तुम्ही की आणि हा हॉस्पिटॅलिटीचा जॉब असून, हे काम असून तुम्ही कुठलाही न्यूनगंड मनात न ठेवता तुम्ही एखाद्याची सेवा करताय ही भावना मनात ठेवून त्यांना त्यांची काळजी घेणं, त्यांना पॅम्पर करणं, ही गोष्ट मला त्यांना शिकवायला आवडेल. आणि ह्याच्या थ्रू जे आजकाल नामवंत सलॉन इंडस्ट्रीमध्ये आजकाल जे ब्रँड आले आहेत तिथे आपण नक्कीच त्यांना चांगल्या लेवलवरती नोकरी आपण मिळवून चांगल्या लेवलवर त्यांना इन्कम, मी असंच म्हणेन, कारण आजकाल असं झालं आहे की इन्कमच्या दृष्टीने आपण ह्या इंडस्ट्रीकडे बघतो, पण जेव्हा तुमची सर्व्हिस खूप छान आपण दिली तर नक्कीच ह्याच्यात इन्कम आपला खूप छान आहे.
अगदी बरोबर. म्हणजे सुरू आपला शेवटी कुटुंबाचा प्रश्न शेवटी निर्माण होतो.
हो हो हो
समाजसेवा जरी आपण म्हटलं तरी कुटुंब आपलं फार महत्त्वाचं आणि कुटुंब सांभाळत आपल्याला ती समाजसेवा करायची.
हो.
हरकत नाही, तुमचे ध्येय देखील छान आहेत. या स्पीड न्यूजच्या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण या समाजाला किंवा तुमच्यासारख्या नवीन ज्या मेकअप आर्टिस्ट होऊ इच्छिणाऱ्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
मी आजकाल एकच तुम्हाला सांगेन की तुम्हाला जर मेकअप आर्टिस्ट व्हायचं असेल तर जरूर व्हा, पण त्यातले छोट्या मोठ्या गोष्टी किंवा टक्के टोणपे किंवा काय त्यांचे मायनस पॉईंट्स आहेत, काय प्लस पॉईंट्स आहेत, हे लक्षात घेऊन तुम्ही ह्या करिअरकडे बघा. पैसा ही दुसरी गोष्ट ठेवली जाते कारण तो येणारच आहे, पण पहिली प्रायोरिटी आपली आहे जी क्लायंटला पॅम्पर करणं किंवा त्यांना काय हवं आहे काय नको ह्या गोष्टी किंवा त्यांच्या मनातले गैरसमज दूर करणं किंवा तो एक न्यूनगंड असतो, इवन पुरुषांनाही सांग, कारण ग्रूमिंग मेकअपही असतात की मला हे नाही चांगलं दिसणार. सो ह्या गोष्टीसुद्धा या एक आर्टिस्टच्याच हातात असतात की आपण हा न्यूनगंड त्यांचा कसा बाजूला करू शकतो आणि तुम्ही कसे दिसायला छान आहात किंवा एक मुलगा हा कसाही असला तरी तुम्ही छान आहे, तो हँडसमच असतो आणि एखादी मुलगी कशी असली तरी ती सुंदरच असते. ही जी व्याख्या आहे ना, हे बिंबवणं हे आर्टिस्टचं काम असतं असं मला वाटतं.
आपल्या या सगळ्या जीवन प्रवासामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी शूटिंगसाठी गेलेला आहात, मेकअपसाठी गेलेला आहात, तर या सगळ्या प्रवासामध्ये एखादा असा प्रसंग आहे का जो आपला आपणच हा प्रसंग शूट करत असताना नेमकं आपल्याला करायचं होतं एक आणि झालं एक, किंवा त्याच्यातून एक असा हास्यात्मक एखादा जोक निर्माण झालेला आहे तो अजूनही आपल्या आठवणीत आहे?
बऱ्याचदा झाले की अचीव करायचं असतं एक आणि वे काहीतरी वेगळंच होतं. बऱ्याचदा असं जे आपण पोर्टफोलिओ शूट जे करतो, जे आमच्याकडे एक आले होते मुलगा आणि मुलगी आहेत, ते ऑलरेडी ॲक्टिंग शिकतात, तो त्यांना पोर्टफोलिओ शूट करायचं होतं. मग ते बऱ्याचदा असं होतं की काही गोष्टी घेऊन येतात क्लायंट, सो आपल्याला ते अचीव करायचं असतं ॲज it is. पण कधी कधी असं होतं ना की फुलांच्या माळा, आता फुलांच्या माळा आणि कृष्णाची थीम आहे, सो कृष्णाची थीम आहे म्हणजे तुळशीची माळ तर पाहिजेच, पण तुळशीची माळ नाही मिळाली तर तो पण आर्टिस्टच पठ्ठ्याचा, त्याने अगदी इतकं ते आपण जे बुकेमध्ये वापरतो ते त्याने घेऊन आला आणि त्याची माळ म्हणजे इथे इतकं सुंदर दिसत होतं, म्हणजे फोटोमध्ये सुद्धा असं वाटणार नाही की ते तुळशी तुळशी नाही आहे, ते ॲक्च्युअल तुळशीच्या माळ्यासारखं दिसत होतं, पण ते तुळशी ॲक्च्युअल तुळस नाही आहे. मग हे अशा बऱ्याचशा गोष्टी होतात की त्याला असं होतं की नाही ताई मला फार असं मेकअप नाही करायचं. मी म्हणलं तुझ्या फॉर्ममध्ये आहेस, त्याच्यामध्ये आपल्याला कृष्ण हा ओरिसी दाखवायचा आपल्याला आणि ते आर्टिस्टिकपणा आणि तो रिअलिस्टिकपणा यावाच पाहिजे. आणि ते मी करणार आहे. तू किती मला म्हटलंस की हे खूप ओव्हर दिसतंय ताई, पण नाही, मी हे करणार आहे, कारण शेवटी तुला रिझल्ट तो चांगला मिळणार आहे. आणि तसंच काहीसं होतं आणि मी तिला असे त्याला असं डांबून बसवलेलं की नाही हे तू करून घ्यायचंयस माझ्याकडून, आणि त्याला त्यानंतरचं जे आउटपुट आलं ते इतकं छान होतं की तो खुश होता एकदम त्यामध्ये. सो हे खूप हास्यात्मक होतं की त्याला असं झालेलं की नाही मला नाही करायचं हे एवढं पुट ऑन नाही करायचं आहे मेकअप.
क्या बात है,
मी म्हटलं नाही, हे करायलाच पाहिजे आपल्याला, तुझ्यासाठी बेस्ट आहे.
अगदी बरोबर. आपला प्रवास हा ध्येयाकडे वाटचाल करणारा आहे आणि संघर्षमय आहे, पण तो आपण अगदी आनंदमय बनवलेला आहे. हे मुलाखत बघणारा जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांना देखील वाटतं की स्वरूपा मॅडमांच्या सारखी माझी देखील पर्सनॅलिटी असावी किंवा ते त्याच्या चेहऱ्यावरचे तेज आहे किंवा जे हास्यात्मक शैली आहे ही माझी देखील असावी. मग ही तुमची पर्सनॅलिटी घडवण्यापाठीमागचं नेमकं काय गुपित आहे हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
खूप मजेशीर प्रश्न आहे हा. मला असं वाटतं की माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात जो मी प्रवास केला, माझ्या आयुष्यात जे व्यक्ती वेगवेगळे भेटले, म्हणजे ते मग ते पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे किंवा एखादे इन्स्पिरेशन देणाऱ्या व्यक्ती असू देत, की त्यांनी खूप छोट्या गोष्टीपासून किंवा त्यांच्याकडे काही नाही आहे तरी ते एवढ्या चांगल्या लेवलवर पोचलेत, मग ती कुठल्याही वयाची व्यक्ती असू दे, मग ते एवढे करतात, मग आपण काय नाही करू शकत. मग ही जी गोष्ट आहे, मग एखादी गोष्ट तुम्हाला अगदी उंचावरून खाली आणून सोडते, पण एक लढण्याची जी वृत्ती आहे ना ती तुमची सतत जिवंत पाहिजे. जर तो म्हणला ना तुला येत नाही, मग तुम्ही म्हणायचं आलंच पाहिजे किंवा मी करणारच, भले मी पडीन, मला लागेल, पण मी करणारच.
आलं.
आणि हेच ॲटिट्यूड घेऊन मी पुढंपर्यंत गेले. तू मागं खेचशील, मी दहा पटीनं पुढं जाईन. ही जी वृत्ती आहे ना ही सगळ्यांमध्ये पाहिजे. मग तो आजारपणात लढणारा माणूस असला तरी चालेल, किंवा मी ह्या माध्यमातून सांगते की माझा अभ्यास हा शालेय फार कमी होता, कारण माझ्यावरती आलेलं संकट की माझे वडील लवकर एक्सपायर झाले. पण जेव्हा मला कळायला लागलं, मी जास्त समजूतदार झाले किंवा एक लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला, त्या काळात मी देवाचेच आभार मानेन की प्रत्येक वेळेस प्रत्येक टप्प्यावरती मला एवढे चांगली चांगली माणसं देवाने भेटवली की तू हे कर. मला आत्तापर्यंत कोणीच सांगितलं नाही, पण माझ्या वडिलांचे एक प्रोफेसर कलिग होते, त्यांनी सांगितलं स्वरूपा तू आर्ट्स घे, तू आर्ट्समध्ये गेलीस की तुला अनेक रस्ते आहेत, तू कुठेही शिरू शकतेस. तो हे गोष्ट मला अजूनही त्यांची अ, माझे माझ्या लक्षात आहे किंवा मला आठवते आणि त्याच ह्याच्यावर चालत मी प्रत्येक वेळेस माझ्या मॅम म्हणा ज्यांनी मला शिकवलं, माझे सर म्हणा ज्यांनी मला प्रोत्साहन केलं की नाही, तुम जाओ स्वरूपा, देखे तो इंटरव्ह्यू होगा तो देखा जाएगा. हे जे ॲटिट्यूड आहे मी सरांकडून घेतलं. म्हणजे ठीक है सर, मेरा अभी कोई हेअरकट भी नहीं हुआ, मेरा अभी हुआ भी नहीं कोर्स और आप मुझे भेज रहे हो. म्हणजे हे जे ॲटिट्यूड होतं, अ, तरी पण मी गेले, माझं स्वप्न पूर्ण केलं. आणि अ, ह्यामागे माझी आई आहे, कारण अ, तिने आम्हाला वडिलांच्या अपरोक्ष तिने एवढं स्वतःला उभं केलं आणि तिने आम्हाला घडवलं आणि तिची जी स्ट्रेंथ पाहिली, दुःख तर खूप होती, स्ट्रगल तर खूप होता, पण ह्यातनं पण चांगलं आयुष्य जगायचं आहे हे मी माझ्या वडिलांकडून पण शिकली आहे. कारण अ, त्यांनी आ- ते असताना सुद्धा इंडिपेंडंट घडवलं आणि ते नसताना सुद्धा त्यांचं मी आदर्श डोळ्यासमोर ठेवून अ, मी पुढं चालले की कष्टाला पर्याय नाही आहे, तुम्हाला आयतं कायमच मिळत राहील, पण कष्ट करायला जे अ, त्याचं जे चव आहे म्हणे ती मे बी नुसतंच मिळायला नाही आहे. कधी कधी मिळालेलं चांगलं पण असतं, त्याचा एन्जॉय पण करायचा पण त्याचा माज नाही करायचा असं मला वाटतं.
बरोबर, अगदी बरोबर,
पण पुन्हा बॅक टू पॅव्हेलियन, कष्ट करणे, अ, काम करत राहणे, नवीन नवीन लोकांना भेटणे, त्यांचं नॉलेज गोळा करणे, हा माझा एक वेगळा छंद आहे की मला आवडतं.
अगदी बरोबर.
सो हे सुद्धा मी माझ्या नॉलेजमध्ये ॲड करेन की ओके, हां, मला हे असं केलं पाहिजे. सो ही वृत्ती अ, माणसाची असली पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. म्हणजे एक जाणून घेण्याची वृत्ती आहे किंवा अ, अ, एखादं समोर तुम्हाला देखील वाटतं की समोर असणारी व्यक्ती त्याच्यासारखं माझं देखील व्यक्तिमत्व असावं. त्यातील प्रत्येक जे जे आपल्याला हवं आहे ते तुम्ही हेरत गेलेला आहात, जे जे चांगलं आहे ते घेत गेलेला आहात, जे जे नको आहे ते तुम्ही सोडत गेलेला आहात आणि हेच नेमकं तुमचं गुपित आहे.
Yes,
तर आज या ठिकाणी आपण वेळात वेळ काढून या व्यासपीठावर आलेला आहात, आपला बहुमूल्य वेळ दिलात आणि खूप छान मार्गदर्शन केलेलं आहात, तर त्याबद्दल आमच्या स्पीड न्यूज या व्यासपीठाच्या माध्यमातून आपले आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
thank you sir, thank you so much sir, thank you.
धन्यवाद.